शेतकरी मित्रांनो, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आलोय आपण महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथं. मित्रांनो, आज आहे एकवीस तारीख आणि वार आहेत बुधवार आणि वेळ झाली आहे संध्याकाळचे पाच वाजले आहेत. तर मित्रांनो, आजचं जे अ, मिरची मार्केटचे बाजारभाव आहेत, तर ते बाजारभाव आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता पहिलं आपण अ, जी हराशी आहे तर ती हराशी बघणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण हराशी अ, बघणार आहोत. जसे व्यापारी हराशी करतात तर ती हराशी बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही अ, जो बाजारभाव आहे तर हे बाजारभाव आपल्या मिरची उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा.
तुम्ही हाथ में तुम लोग माल लाएंगे फिर.
हाँ, लाएंगे खेतों में तोड़ के आप. बोलो, तीन हजार.
एकतीस, तेहतीस, पैंतीस, सदोतीस.
बत्तीस, चौतीस, छत्तीस. इसका मालक नहीं अभी.
टोकन निकले, टोकन निकले, निकले, टोकन निकले ना.
काय भाव दिला दादा?
सांगितलं त्यांना.
सदतीस का?
अजून दिली नाही.
हम्म.
पैंतीस, सदोतीस, पंचेचाळीस, एकतालीस, त्रेचाळीस.
छत्तीस, अडतीस, चाळीस, बयालीस, निघ.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हराशी अ, झाले आहेत आणि आपल्या पाठीमागं हे जे शेतकरी आहेत तर या शेतकऱ्यांनी आता मिरची त्या ठिकाणी व्यापाऱ्याला दिली आहेत. तर आपण अ, शेतकऱ्यांची सुद्धा आता प्रतिक्रिया त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. म, तर दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
दादा कुठले?
अ, वरुड.
वरुड. अ, काय भाव दिली मिरची?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचे जे बाजारभाव आहेत तर पस्तीस रुपयापासून तर चाळीस बेचाळीस रुपये लोक त्या ठिकाणी अ, आजचे बाजारभाव त्या ठिकाणी गेले आहेत. अ, मागचे शेतकरी सुद्धा आले आहेत. दादा नमस्कार. काय भाव दिली मिरची?
चौतीस रुपये.
चौतीस दिली का? बरं, तर समजा पस्तीस रुपयापासून तर बेचाळीस त्रे त्रेचाळीस रुपये लोक आजचे बाजारभाव आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचे बाजारभाव आहेत, म्हणजे पस्तीस रुपयापासून तर चाळीस बेचाळीस रुपये लोक त्या ठिकाणी आजचे मिरचीचे बाजारभाव त्या ठिकाणी गेले आहेत. तर मित्रांनो, जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती आपल्या मिरची उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.